आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपल्या देशाची गौरवशाली वाटचाल राज्यघटनेतून मिळालेल्या मार्ग मार्गदर्शनाशिवाय शक्य झाली नसती असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपतींनी आज प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला देशवासियांना संबोधित केलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. भारतीय म्हणून आपली राज्यघटना ही आपल्या सामूहिक अस्मितेचा मूलभूत आधार आहे असं त्या म्हणाल्यात. गेली पंच्याहत्तर वर्ष राज्यघटनेनं आपल्या प्रगतीचा मार्ग प्रशस्त केला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष, इतर मान्यवर सदस्य, राज्यघटना निर्मितीशी संबंधित विविध अधिकारी आणि इतरांच्या मेहनतीमुळे ही महान घटना आपल्याला लाभली. हा दिवस या सगळ्यांचा आभार मानण्याचा दिवस आहे. यावेळी राष्ट्रपतींनी केंद्र सरकार लोककल्याण आणि देशाच्या विकासासाठी करत असलेल्या विविध कामांविषयी देशवासियांना सांगितलं. यामुळे भारताच्या प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या दीर्घ कालखंडात भारताचा सुप्त राहिलेला आत्मा आता पुन्हा जागृत झाला असल्याचं त्या म्हणाल्या. केंद्र सरकारनं धाडसी दृष् दूरदृष्टीनं निर्णय घेतले. नव्यानं आणलेले फौजदारी कायदे हा सर्वात उल्लेखनीय निर्णय असून या कायद्यांमधून शिक्षेपेक्षा न्याय देण्याची भावना फौजदारी न्यायव्यवस्थेच्या केंद्रस्थानी ठेवली गेली आहे असं त्या म्हणाल्यात. देशात एकाच वेळी निवडणुका घेण्याचे संसदेत मांडण्यात आलेल्या विधेयकामुळेही प्रशासनातील सातत्य वाढू शकतं, संसाधनांचा पुरेपूर वापर करण्याची संधी मिळेल आणि वित्तीय भार कमी होऊ शकेल असं त्या यावेळी म्हणाल्या. आपली भाषिक विविधता आणि वारसा जपण्यासाठी केंद्र सरकार काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. आजची युवा पिढीचं उद्याचं उद्याचं भारत घडवणार आहे, त्यामुळेच त्यांच्या प्रतिभेला वाव देण्याकरता सरकारनं शिक्षणातील गुंतवणूक वाढवली असल्याचं त्यांनी सांगितलं. राजकीय तसंच वैयक्तिक अशा आपल्या सर्व व्यवहारात नैतिकतेला सर्वोच्च स्थान देणं हेच आपल्या संस्कृतीचं सार असल्याचं सांगत प्रत्येकाप्रती तर करुणाभाव बाळगण्याचा संदेश महात्मा गांधी यांनी आपल्याला दिला होता. या संदेशाचा अवलंब करण्याचा संकल्प आजच्या आजच्या दिवशी करूया असं आवाहनही राष्ट्रपतींनी यावेळी केलं. भारतीय प्रजासत्ताक दिनासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून उद्या सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते कस्तुरचंद पार्क मैदानावर ध्वजारोहण कार्यक्रम होणार आहे. पालकमंत्री बावनकुळे ध्वजारोहणानंतर नागरिकांना संबोधित करतील. शालेय विद्यार्थ्यांच्या कवायती, पोलीस दलांचे लयबद्ध पथसंचलन यावेळी बघायला मिळणार असून नागरिकांनी या समारंभास उपस्थित राहावे असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. विदर्भातील ज्येष्ठ साहित्यिक मारुती चित्तमपल्ली आणि होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर विलास डांगरे यांना आज पद्म पुरस्कार जाहीर झाला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या आधी Systematic Voters Education and Electoral Participation अर्थात स्वीप या राज्यस्तरीय मोहिमेद्वारे मतदार जागरूकता निर्माण करण्याचे उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल आज केंद्रीय कम्युनिकेशन ब्युरो पुणे महाराष्ट्राच्या चीफ इलेक्टोरल ऑफिसर यांच्या कार्यालयानं पुरस्कारानं सन्मानित केलं. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या प्रवास भाड्यात आजपासून चौदा पूर्णांक पंच्याण्णव शतांश टक्के वाढ करण्यात आली असून हकीम समितीनं निश्चित केलेल्या सूत्रानुसार ही भाडेवाढ करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.